कोसाचा दूर, जीव आईला भेटाया आतुर. वेडी माया, वेडी माया, वेडी माया. वामनदादा कर्डक म्हणतात, पण नाही नाही मास्तर सोडायचं नाही, एकदा धरलं की धरायचं नाही ना, तसं नाही, धरायचं धरलं सोडायचं.
दोन चार गाया येतात मला.
करो.
तुम्हाला जी येते ती वाजवा.
घालतो अंगातलं आलेलं.
घ्या घ्या.
काय म्हणायचं तुम्हाला? पल्ला शंभर कोसाचा दूर, जीव आईला भेटाया आतुर. वेडी माया, वेडी माया, वेडी माया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे माहेराला जाया.
आवाज आहे. हळूच मधून काय ना, पण लय आवाज भारी. ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले,
इतकी मोठी झाले, इतकी मोठी झाले.
ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले,
इतकी मोठी झाले, इतकी मोठी झाले.
नव्हती पायी या मुलकाला आले,
या नवती पायी या मुलकाला आले, या नवती पायी या मुलकाला आले.
दोन घडी सोडी नाराया, सोडी नाराया, सोडी नाराया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख
पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
बघा किती सुंदर कल्पना वामनदादा कर्डक त्या काळात केली होती. यु- होऊन येवली परकलवाली फुलातली फुलराणी गवय, फुलातली गवय फुलातली होऊन आ, होऊन.
फुलराणी, फुलराणी.
येवली परकलवाली फुलातली फुल राणी ग बाय बाय फुलातली
फुलराणी बाई फुलातली फुलराणी.
खेळूस वाटते चिमण्या पोरी वाणी.
चिमण्या पोरी वाणी, चिमण्या पोरी वाणी.
होऊन येवली परकलवाली फुलातली फुल राणी ग बाय बाय.
फुलातली फुलराणी बाई बाई फुलातली फुलराणी.
खेळूस वाटते चिमण्या पोरी वाणी.
चिमण्या पोरी वाणी बाई चिमण्या पोरी वाणी.
ते सुख जाऊ दे गे जाऊ दे गे जाऊ दे गे, पंख पाखरा दे रे मला माहेराला
ओ पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
खेळ संपता थकवा येता. बघा कवी काय म्हणतात, त्या मुलीला थकवा येतो. खेळ संपता थकवा येता आई पाशी जावे ग बाय बाय.
आई पाशी जाई आई पाशी जाई आई पाशी जाई.
बाय बाय. बाय बाय. जे हवे मला ते खायला मागावे.
हवे मला ते खायला मागावे. हवे मला ते खायला मागावे.
खेळ संपता
खायला मागावे.
खेळ संपता थकवा येता आई पाशी जावे ग बाय बाय.
आई पाशी जावे आई पाशी जावे.
जे हवे मला ते खायला मागावे.
जे हवे मला ते खायला मागावे. जे हवे मला ते खायला मागावे.
तरी दूध तुपाने नया तुपाने नाया तुपाने नाया पंख पाखरा रे
पंख मला जावे पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
पंख पाखरा दे रे मला
माहेराला जाया.
पंख
पाखरा दे रे मला माहेराला जाया.
तू आईच्या भेटीसाठी भुरकून येशी जात ग बाय बाय.
येतील बुरकून येती जाती बुरकून येती जाती.
बाय बाय. तू आईच्या भेटीसाठी भुरकून येशी जाते ग बाय बाय.
बुरकून येती जाती बाय बुरकून येती जाती बाय बुरकून येती जाती.
मी कसे जायाचे पंख ना मज पाशी.
कसे जायाचे पंकन माझ्या पाशी. मी कसे जायाचे पंकन माझ्या पासी.
तू आईच्या भेटीसाठी भुरकून येशी जाते ग बाय बाय, भुरकून येशी जा.
बाई भुरकून येती जाती ग बाय बाय, भुरकून येती जाती.
मी कसे जायचे पंकना मज पाशी ग बाय बाय, पंकना मज.
बाई पंकन माझ्या पासी, बाई पंकन माझ्या पासी.
वाटते लोळी ही काया, लोळी ही काया, लोळी ही काया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
पंख पाखरा दे रे मला.
माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
बघा त्या स्त्री.